कसे आहेत, काय काय चाललंय, काय नाही, सगळेजण निवांत आहेत का? सगळ्यांना आवाज येतोय का आता? या या लाईव्ह या सगळेजण. हाय, कसे जण? नमस्ते सगळ्यांना, काय चाललंय काय नाही? तर Manoj Shinde hi, hello hello. तर कशात सगळेजण निवांत आहेत का? तर मित्रांनो बिग फॅन हो मनोज. तर चला मित्रांनो सगळेजण लाईव्ह या, गप्पा गप गप्पा गप गप्पा गप. तर मित्रांनो तर आता पुन्हा एक नवीन सुरुवात, नवीन सगळं करत आहोत. तर तर मित्रांनो काय चाललंय काय नाही? तर बिग फॅन कोण आहेत? तर हाय बिग फॅन. तर नमस्कार सगळ्यांना. कुठे आहे दोस्ता? तर मित्रांनो मी गावीच आहे, गावाकडे. तर तुमचंच कसं आहे सगळ्यांचं कसं नाही? तर मित्रांनो आता आपण एक नवीन सुरुवात करत आहोत. नवीन नवीन पहिल्या पहिल्यासारखा आपण आता व्हिडिओ बनवायला चालू करणार आहोत. तर सगळेजण प्लीज सगळेजण आपल्या लाईव्हमध्ये लाईक करा सगळेजण. तर आज खूप काही गोष्टी आपल्याला बोलायच्या आहेत. तर या या चला. हाय. हो, आमचे व्हिडिओ येत नाही आहेत. तर मित्रांनो आता पहिल्यापासून नवीन आता एक सुरुवात करत आहोत आपण. तर लवकरच व्हिडिओ वगैरे येते आपल्याला बघायला. हा बोला, देतो ना रिप्लाय, बोला.
तर मित्रांनो, ह्याच्या अगोदर कामन व्हिडिओ बनवत नसायचो, तर थोड्याशा काही अडचणी होत्या की म्हणजे पर्सनल अडचणी होत्या काही काही, त्यामुळं आपले व्हिडिओ बनवत नसायचो वगैरे. पण आता मित्रांनो लवकरच आपण व्हिडिओ बनवायला चालू करत आहोत आणि लवकरच व्हिडिओ बनवू नवीन नवीन छान छान, तुमचं पण मनोरंजन होईल असं. तर लवकरच म्हणजे आज आजपासूनच आपण सुरुवात करत आहोत व्हिडिओ बनवायला. तर सगळ्यांनी लाईक करा प्लीज, आपल्या लाईक करा, ज्यांनी ज्यांनी लाईक केलेलं नाही त्यांनी त्यांनी लाईक करा. जायद सर बोला ना, काय रिप्लाय देऊ, बोला. तर मित्रांनो आपला तुमचा बोला लाडका एकदम मराठी माणूस आहे बघा, त्याच्यामुळे सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा, काय म्हणता काय नाही, म्हणजे मला पण कळेल, तुम्हाला पण मला सांगता येईल की काय म्हणणं आहे तुमचं काय नाही. तर प्लीज सगळ्यांनी लवकरात लवकर thank you Manoj, like करा, सपोर्ट करा, thank you. तर सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी, कारण मी भरपूर शाळा शिकलेलो नाही किंवा काय नाही, आपलं मराठी माणूस आहे बघा. तर मला पण दोन मुले आहेत. Thank you, like केले, thank you. बाकी काय म्हणता मग मित्रांनो?
या या सीझन लाईव्ह या. तर प्रियंका, प्रियंका इकडे ये ना. तर चला आता प्रियंकाला बोलवलं आहे आपण. तर मित्रांनो
काय
ये ना, लाईव्ह आलो या.
बाई रडती हो.
बरं जा बायला बघ.
हं?
तर मित्रांनो प्रियंका आलते पण ते म्हणते happy birthday to you, thank you Manoj. हो माझे व्हिडिओ काही येत नाहीत तर सांगितलं मागाशीच की काही अडचणी आहेत, काही काही गोष्टींमुळे येत नसायचो. तर आता उद्यापासून म्हणजे आता कंटिन्यू ब्लॉग चालू करणार आहे आपण पहिल्यासारखेच. तर लवकरच तुम्हाला बघायला भेटतील. छान छान व्हिडिओ पण बनवणार आहे, रील्स त्या पण तुम्हाला बघायला भेटतील. तर लवकरात लवकर आपण चांगला एक छान असा बिझनेस पण एक चालू केलेला आहे, तो पण बिझनेस लवकरात लवकर सुरू केलेलाच आहे, पण त्यापेक्षा पण अजून चांगल्या पद्धतीने आपण बिझनेस करणार आहोत. तर ते पण सांगणार आहे. तर काही गोष्टी सगळ्या म्हणजे काही अडचणी होत्या, काही असं होतं होतं, त्याच्यामुळं काही ब्लॉग बनवता येत नव्हते किंवा काही. अय स्वराला घे ना, तर बाहेर अडतंय बारकं, तर तिला घे म्हटलं तिला. तर आता हा संसार त्यामुळं याला येऊ का ना सगळेजण. तर मित्रांनो बाकी काय म्हणता? Hi, thank you Manoj.
तर मित्रांनो, दुसऱ्या मुलीचे नाव काय आहे तुम्हाला सांगितलं नव्हतं, काय नव्हतं. तर मित्रांनो, आपल्या दुसऱ्या मुलीचं नाव आहे शोरा, शोरांगिनी. शोरांगिनी आपण नाव ठेवलेलं आहे. तर कॉल येतो एक, कॉल करू नका ना, कोण आहे बरं, नवीन नंबर आहे. तर मध्येच बंद झालं, सॉरी, कॉल येत होता मध्येच. तर तर मित्रांनो, तुम्ही काय मध्येच कोण कॉल करतंय? तर मित्रांनो, तुम्हाला तुम्ही म्हणत होता, तर मित्रांनो तुम्ही म्हणत होता कधी म्हणजे स्वरा, दुसऱ्या मुलीचं नाव काय आहे? तर आपल्या दुसऱ्या मुलीचं नाव आहे शोरांगिनी. शोरा असं आपण नाव ठेवलेलं आहे मुलीचं. तर मस्त भारी कसं नाव आहे, काय आहे, नक्की कमेंट करून सांगा. Thank you, छान आहे स्वरा नाव. Thank you, thank you Javed sir, thank you. या अजून लाईव्ह सगळ्या सगळ्यांनी लाईक करा, आपल्या आपल्या लाईव्हला सगळ्यांनी लाईक करा आणि सगळ्यांनी कमेंट करून बोला. तर असं मित्रांनो, तर चला आता बास करूया लाईव्ह. तर मला पण गावात वगैरे जायचं आहेत, काम आहेत थोडीफार. तर म्हणलं एक छोटीशी झलक माराव आणि नक्कीच काही ना काही आपल्या मनोरंजनासाठी बनवा ह्या सगळ्यांना सांगावं म्हटलं. आणि आता आपण लवकरच आपल्या सगळ्यांच्या मनोरंजनासाठी नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन छान छान असे बनवत राहील आणि आपले पण सर्वांना त्याचा आनंद घेता येईल. तर असो, तर बाय सगळ्यांना.